यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मराठवाडा विभागाचे अध्यक्ष गजाननजी बंगाळे पाटील हे आपलं मनोगत व्यक्त करतायत. मी त्यांना विनंती करतो, सन्माननीय गजाननजी बंगाळे पाटील.
गेवराई विधानसभेच्या प्रचारासाठी, आदरणीय पूजाताईंच्या प्रचारासाठी आलेले सन्माननीय Chhatrapati Sambhajiraje, तसेच Swarajya पक्षाचे सरचिटणीस आमचे मित्र धनुभाऊ आप्पासाहेब, तसेच दीपकभाई आणि आपल्या बीड विधानसभेचे खांडेभाऊ, आमच्या स्वाभिमानीचे सर्व पदाधिकारी, प्रहारचे सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या सर्व शेतकरी भावांनो, माय मावल्यांनो, पत्रकार भावांनो, पोलीस भावांनो, आजूबाजूला पडद्याच्या बाजून उभे असलेले तरणे भांड शेतकऱ्याच्या पोरांनो, कारण ही लढाई गावगाडा विरुद्ध राजवाडा आहे आणि राजवाड्याला भिवून जे कोणी मागं थांबले हा विजय पूजाताईचा कोणी रोखू शकत नाही. ही काया दगडावरची पांढरी रेघ आहे भावांनो. भयान परिस्थिती आहे. तुमच्या भागात आम्ही हिंडतो आणि हिंडल्यानंतर इकडं लय दहशत म्हणते, लोक घराच्या बाहेर निघायला तयार नाही. अरे पोट बाप पोरग बापाचा आहे की नाही, गिलास भरून पाणी दे ना, आणि काय नाही त्याच्या दबा दे. अरे शेतकऱ्याच्या पोरांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तरणे बांड पस्तीस पस्तीस वर्षाचे पोट्टे झाले, तुम्हाला बायका सुद्धा पोरी देऊन नाही राहिल्या तरी अजून भेऊन राहिले आणि नेत्याची प्रस्थापित व्यवस्था मानता बाळ्या हो. भयान परिस्थिती झाले. अरे का असा गुन्हा केला की आमच्या शेतकऱ्याचे ह्या आले, निवडणुका येतील निवडणुका जातील, पण आज माझ्या बापाचा घामाच्या धामाचा प्रश्न आहे. पूजाताई मोरेंना मी सात वर्षापासून चळवळीचं काम करतोय, कारण ही शेतकऱ्याची कन्या लढतीये, संघर्ष करतीये आणि तुमच्यासाठी संघर्ष करते आणि तिचा संघर्ष हा अख्ख्या Maharashtra नं जाणलाय भावांनो, हे ध्यानात ठेवा. कारण दोन हजार एकोणीसचे आपले सन्माननीय माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते, शेतकऱ्याला कर्जमुक्तीची गरज नाही, पीक विम्याची गरज नाही, शेतकरी सगळा सुखी आहे. महाजनादेश यात्रा काढली, विदर्भाच्या पावनभूमीतून निघली आणि ती येत विदर्भातून मराठवाड्यात आली. पण ही शेतकऱ्याची मुलगी पूजाताई मोरे यांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही म्हणून आले महाजनादेश यात्रा काढली, आमचा शेतकरी सगळा पीक विमा मिळाला, कर्जमुक्ती मिळाली, परंतु आमच्या शेतकऱ्याला मराठवाड्याच्या एकाही शेतकऱ्याला कर्जमुक्ती झाली नाही, पीक विमा आज मिळाला नाही. तुम्हाला जर बीड जिल्ह्यात यायचा असाल, मराठवाड्यात यायचा असाल तर मराठवाड्यातला सगळा शेतकरी कर्जमुक्त करा आणि मागात पाय ठेवा असा आदेश दिला भावांनो.
पण त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना हलक्यात घेतलं, पोलीस भावांना हलक्यात घेतला, पण गनिमी काव्यानं पूजाताईंना दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीसचा ताफा अडवला आणि तुम्हाला माहित आहे पूजाताईंना अटक झाली आणि त्यांच्याबरोबर अडवला मी सुद्धा होतो भावांनो. अडवल्यानंतर शहीद भगतसिंग जसा देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भगतसिंगानं क्रांती केली आणि जेलमध्ये राहिल्यानंतर, पोलीस कस्टडी राहिल्यानंतर पोलीस काय त्रास देतात हे जर बाहेर येऊन सांगितलं तर क्रांती होणार नाही, शेतकऱ्याचा पोरग लढायला तयार होणार नाही. पण ते आज मला माझ्या पोटात राहत नाही, कारण आज या बाजूला तरणे बांड पोरं भरले, एक मुलगी आपल्यासाठी लढते, आपल्या बापाच्या घामाच्या दामासाठी लढते, तिनं काय क्रांती केली त्याचा साक्षीदार मी आहे भावांनो. आम्हाला मुख्यमंत्र्यांनी अटक, पोलिसांनी अटक केली, जालन्याच्या पोलिसांनी अटक केली, पण लेडीज पोलीस येत होते, पोलिसांना पूजाताईच्या थोबाड दाबून घेतलं, मुस्कटदाबी केली, पोलीस व्हॅनमध्ये कोंबलं, परंतु ते सांगत नसतात चळवळीतला आतला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये काय तकलीफ झाली, पण मी सांगणार नाही माझी तकलीफ. माझ्या पायाला गोळी लागली, माझ्याबरोबरचे दोन मेले, गोळी कशी लागली काय लागली ते जाऊ द्या, पण एका लेकीचा संघर्ष, एका मुलीचा संघर्ष एक बाप म्हणून मला सांगावं लागेल भावांनो. पोलिसांनी अटक केल्यानंतर आम्हाला चंदनझिरा पोलीस स्टेशनला नेला आणि नियमाप्रमाणे सात आठ वाजल्यानंतर महिला कैद्याला महिलाला कैद केल्या जात नाही, तिच्या घरी किंवा तिला संरक्षण देऊन सोडल्या जातं. पण भावांनो मी साक्षीदार आहे, ज्यावेळेस मला लॉकअपमध्ये टाकला पुरुषाच्या आणि पूजाताईला मात्र एवढं टॉर्चर केलं जे संडास होते, संडास जवळची कस्टडी केली आणि संडासच्या मोतारीत पूजाताईला रातभर बसवला. भावांनो आज संघर्ष केला कन्यानं, कशासाठी केला? आपल्या बापाचा घामाचा दाम मिळाला पाहिजे, माझ्या भावाच्या पोराचं लग्न झालं पाहिजे, माझ्या भावाला मुलगी मिळाली पाहिजे, यासाठी या कन्येनं संघर्ष केला भावांनो. याच्यानंतर पीक विम्यासाठी विधान भवनावर गेले, विधान भवनावर संघर्ष केला. पुण्याच्या कृषी आयुक्तालयामध्ये फळबाग पीक विम्याचे पैसे भेटत नाही म्हणून दोन दिवस धरणे आंदोलन केलं, हजारो कोटी रुपये तुमच्या बीड जिल्ह्याला मराठवाड्याला मिळवून दिलं. अशा या संघर्ष कन्या आज तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये उभे भावन आणि त्या पूजाताईचं चिन्ह आहे पेनाची नीप, या पेनाच्या निपीचं सहा नंबरचं बटन दाबून पूजाताई मोरे यांना तुम्ही प्रचंड मताने विजय करा असे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो भावानो. कठीण परिस्थिती आहे आणि ही लढाई पूजाताई आज जरी वाटत असाल तुम्हाला की संख्या कमी आहे, पण मी गावागावात हिंडताना सांगितलं बंगाळे पाटील आम्ही समोर येत नाही, ये अंदर की बात है, हम सब पूजाताई के साथ है. ध्यानात ठेवा, या मतदारसंघाचा इतिहास आहे आणि तो इतिहास होणार आहे. ताई तू डगमगू नकोस, आज तो Swarajya पक्षाचे आमदार म्हणून निवडून येणार आहे. आणि भावांनो, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. चाळीस वर्ष झालं, तीस वर्ष झालं चळवळीत शालेय जीवनापासून काम करतो, गोळी खाल्लेला कार्यकर्ता आहे मी. भगतसिंगाचे विद्रोही विचार माझ्या टोकऱ्यात आहे, माझ्या डोसक्यात आहे आणि तेच विचार मी पूजाताईला सोबत घेऊन सात वर्षापासून लढतोय. आणि ताई, तो आज जरी Swarajya पक्षाचे उमेदवार असले तो आमदार होणार, पण रक्ताचा पाणी करतो. दोन हजार एकोणतीस ला तू Swarajya पक्षाचे मुख्यमंत्री पदाचा दावेदार राहणार आहे, हे ध्यानात ठेवा. भयान परिस्थिती आहे, रक्ताचं पाणी करो. सहा महिन्याचा स्वराज्याचा पक्ष आहे. तेवीस तारखेची निवडणूक होऊ द्या, मी आणि पूजाताई पाच वर्ष घराचा थोबाड पाहणार नाही. Swarajya पक्षाची सत्ता आलो आणि मुख्यमंत्री Swarajya पक्षाचा करो. ही एक कठीण लढाई आहे आणि अशा लढाईत भावांनो ही काही दशात नाही, ही काही दशात नाही आणि दशेदाल भेऊ नका. बाकी ज्या आत्महत्या आहेत, काय जी असाल, पूजाताई मराठवाड्यातल्या काय व्यथा आहेत, शेतकऱ्याच्या काय व्यथा आहे, ही पूजाताई मांडणार आहे. पूजाताईच्या भाषण मराठवाड्याच्या व्यथा माझ्या तोंडून ऐकल्यापेक्षा या लेकीच्या तोंडून ऐका. भावांनो, खरं तर आज ऊर भरून येतं की मी आदरणीय राजेंना मला दोन उमेदवार आम्ही दिलेत, एक पूजाताई मोरे आणि विदर्भाच्या नगरीतला जळगाव जामोदचा प्रशांत डिक्कर नावाचा पोरगा, फाटका पोरगा. तुम्हाला मी आज सांगतो, आईची शपथ घेऊन सांगतो की तेवीस तारखेला स्वराज्याचा पहिला निकाल हा प्रशांत डिक्कर आणि पूजाताईचा राहणार आहे, ह्याच्यात मात्र शंका नाही, ध्यानात ठेवा. तुम्ही हसत असाल, तुम्ही म्हणत असाल हे लय फकाऱ्या मारायला लागला, पण ही शेतकऱ्याच्या पोराची क्रांती आहे आणि ही क्रांती घडणार. म्हणून भावांनो जास्त काही बोलणार नाही, तुमचा वेळ घेणार नाही. म्हणून पूजाताई मोरे यांना सहा नंबरचं पेनाच्या निपचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करा एवढीच विनंती करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.